तर आता आम्ही चाललो टोमॅटो काढू. तर मी आताच उठलंय झोपेतून. तर बहीण बोलली की टोमॅटो काढूक जाऊया. तर आम्ही चाललो आता टोमॅटो काढू. तर चार पाच हे माड असत आमचे. ह्यो एक माड, ह्यो दुसरो माड. अं, बघूया टोमॅटो कुठे असत, खंय असत गो टोमॅटो?
ये आणि शोध ना.
खंय तर दिसणार तर नाही. वांगी असत. खंय गो टोमॅटो? हे बघा, छोटी छोटी वांगी लागली हत. दाखवते तुमका. ही बघा वांगी आणि ही बघा इकडे या का वांग्या दाखवते.
दिसतच नाही.
ह्यो बघा टोमॅटो कच्चो असा. ह्यो बघा कच्चो हा, कच्चो, पिकाक नाही असा अजून. तर एक टोमॅटो गावलो तो असं, त्याच्यातलो एक पिकलो असा, एक कच्चो असा. तर मी आता तो टोमॅटो तिथे काढूक जातय. तर तिकडे आता अशी गचकट झाली आहे, माका भीती वाटता जीवाना असला तर जातय, भीती तर वाटता. आ, काटे लागतो, काटे येत ना गो, भीती वाटतं माका. तर टोमॅटो टोमॅटो टोमॅटो, तीन टोमॅटो गावले असत. तर बाजारापेक्षा जड लागतात माका. एक त्याच्यातलो मध्ये मध्ये पिकलेलो असा, बाकीचे दोन कच्चे असत.